माझा शेतकरी न्यूज या चॅनलमध्ये आपल्या सर्व शेतकरी बांधवांचे स्वागत आहे. जे कोणी शेतकरी बांधव आपल्या चॅनलवरती नवीन असतील, अशा शेतकरी बांधवांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून अतिशय महत्त्वाच्या अशा अपडेट आपल्यापर्यंत पोहोचतील. तर महाराष्ट्रात सध्या पावसाने धुमाकूळ घातलेला आहे. आता आपण आपल्या शेतकरी बांधवांसाठी पावसासंदर्भात अपडेट पोहोचवणार आहोत. तर आता मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता असणारे जिल्हे आता आपण पाहून घेऊया. आज दिनांक 23 मे 2025 रोजी महाराष्ट्रातील काही जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाची शक्यता आहे. भारतीय हवामान विभागाने दिलेल्या इशाऱ्यानुसार खालील जिल्ह्यामध्ये विशेषतः पावसाचा जोर अधिक असण्याची शक्यता आहे. मुसळधार पावसाचा इशारा असलेले जिल्हे तर रायगड, 23 मे रोजी रायगड जिल्ह्यासाठी रेड अलर्ट जारी करण्यात आला आहे, ज्याचा अर्थ अत्यंत मुसळधार पाऊस आणि गंभीर हवामान परिस्थिती असण्याची शक्यता आहे. मुंबई, ठाणे, पालघर या जिल्ह्यांसाठी 23 मे आणि 24 मे रोजी ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे, ज्यामुळे मुसळधार पावसाची शक्यता आहे. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोकण किनारपट्टीवरील या जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तसेच पुणे, नाशिक, सातारा, कोल्हापूर, मध्य महाराष्ट्रातील घाट परिसरातही मुसळधार पावसाची शक्यता आहे. हवामान इशारे, रेड अलर्ट, अत्यंत मुसळधार पाऊस. सोलापूर जिल्ह्याची स्थिती. सोलापूर जिल्ह्यात 22 ते 25 मे दरम्यान हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे, ज्यासोबत वादळ, विजांचा कडकडाट आणि 50 ते 60 किमी ताशी वेगाने झंझावती वारे येण्याची शक्यता आहे. या.